भारतरत्न गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यात सहा फेब्रुवारीला आणि केंद्रात सहा आणि सात फेब्रुवारीला शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये, जिल्हा न्यायालय, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालयावरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर ठेवण्यात आला आहे. तसेच शासकीय दुखवटा म्हणून राज्य सरकारने सोमवारी सात फेब्रुवारीला राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. रविवारी भारतरत्न लता मंगेशकर यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे संगीत आणि कला विश्वाची अपरिमित हानी झाली आहे. या महान गायिकेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम पंचवीस नुसार Maharashtra शासनास सोपविण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून सोमवारी सात फेब्रुवारी रोजी राज्यात दुखवटा म्हणून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा न्यायालय इत्यादी कार्यालयांमध्ये शुकशुकाट दिसून आला आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी शोक व्यक्त केला आहे.
लता दीदींचं जाणं म्हणजे एक युगाचा अंत आहे. त्यांचे स्वर, त्यांचा आवाज, त्यांचे व्हायब्रेशन्स, त्यांचं देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हाचं त्यांचे त्यांचं गाणं आणि त्यांचा खरंच या देशावरचं प्रेम, या सगळ्या गोष्टींसाठी त्या नेहमीच ओळखल्या जातील आणि आपल्या सर्वांच्या आठवणीमध्ये नेहमीच त्या राहतील. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्या अविस्मरणीय आहेत. जोपर्यंत जब तक सूरज चांद रहेगा, लता दीदी का नाम अमर रहेगा.
लता दीदींच्या जाण्यामुळे संगीत आणि कला विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. विदर्भ न्यूज परिवारातर्फे गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Vidarbha news bureau, Amravati.